नमस्कार मित्रांनो, आज आपल्यापर्यंत आलेल्या जोड्यापैकी पहिली जी जोडी आहे ती प्रफुल्ल भाऊ पवार, सेवादासनगर यांच्याकडची अवदात वासराची जोडी आहे. मोबाईल नंबरवर दिलेला आहे आणि जोडीची किंमत सांगितली भाऊनी साठ हजार रुपये. व्यवहारात आल्यानंतर किमतीत कमी होऊ शकतं, कमी जास्त काय होऊ शकतं. तर नंबर दिलेला आहे वर, त्या नंबरवर कॉल करा आणि या सुंदर अवदात गोऱ्याचा व्यवहार करा. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याकडे एक मोठी जोडी आलेली आहे. जोडीची कामाची आणि न मारण्याची पूर्ण गॅरंटी आहे. जोडी आहे संभाजी रामराव पवार, राहणार शिवनी, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड या दादाकडची ही जोडी आहे. मोठे बैल आहे, कामाची न मारण्याची पूर्ण गॅरंटी आहे. एक लाख पंचवीस हजार किंमत सांगताय. तर बैल जर कुणाला घ्यायचे असेल तर दादांना वर तीन मोबाईल नंबर दिलेले आहे, त्र्याहत्तर पन्नास चौसष्ट शहाण्णव चौसष्ट या नंबरवर कॉल करा. त्याच्यानंतर ब्याऐंशी त्रेसष्ट त्र्याऐंशी चौतीस त्र्याहत्तर याच्यावर कॉल करू शकता किंवा ब्याऐंशी झिरो आठ अडतीस सत्तेचाळीस ऐंशी या नंबरवर कॉल करू शकता. याच्यापैकी कुठल्याही नंबरवर कॉल करा आणि हे जी जोडी आहे तुम्हाला कामाची न मारण्याची पूर्ण खात्री या जोडीची दिली जाते आहे. मोठ्या मापाचे बैल आहे. तर ही जोडी कोणाला घ्यायची असेल तर बघा, सुंदर गावरानबैल आहे मोठ्या मापाचे आणि किंमत आहे जोडीची एक लाख पंचवीस हजार रुपये. व्यवहारात आल्यावर कमी जास्त होऊ शकतं. किंमत सांगितली आहे फक्त एक लाख पंचवीस हजार. आणि मित्रांनो अशाच प्रकारे आणखी एक जोडी आपल्याकडे आलेली आहे त्याच ठिकाणावरून. आपणही अशा पद्धतीने आपल्या जोड्या विकू शकता व्हॉट्सअपवर व्हिडिओ पाठवून. तर समोरची जी जोडी आहे ती आपल्याकडे आलेली आहे मुन्ना संतोष विठ्ठलवाड, राहणार धानोरा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड, म्हणजे त्याच गावची जोडी आहे. किंमत एक लाख पस्तीस हजार रुपये सांगताय. मोठे बैल आहे, लाल कंधारी जातीचे बैल आहे आणि मोठे बैल आहे एकदम. जर कोणाला घ्यायचे असेल तर मोबाईल नंबर दिला आहे दादाचा त्र्याण्णव एकोणसाठ बासष्ट पंचेचाळीस छप्पन या नंबरवर कॉल करा आणि या बैलाचा व्यवहार करा. तर मित्रांनो अशा प्रकारे आपले बैलही यूट्यूबच्या माध्यमातून आपण कास्तकारापर्यंत पोहोचू शकतो. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक व्हिडिओ बनवायचा आहे बैलाचा, बैलाची माहिती माझ्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवायची आहे. त्यासाठी माझा व्हॉट्सअप नंबर आहे नऊशे बावन्न नऊशे छत्तीस पंच्याहत्तर सदुसष्ट या नंबरवर आपण बैलाची माहिती पाठवू शकता.